राष्ट्रवादीच्या मेळाव्यात सोलापुरात कार्यकर्त्यांनी घातला गोंधळ. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी सोलापुरात आहेत. त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये पोस्टरवर आपला फोटो नसल्याने प्रवक्ते तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने या कार्यकर्त्यांनी काही वेळापूर्वी आपली नाराजी व्यक्त केली होती. आम्हाला सन्मान नसेल तर आम्ही पक्षात राहावे का, असा प्रश्न उपस्थित करून आपली नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर त्याने मेळावा सुरू असलेल्या सुशील रसिक सभागृहात खुर्च्या फेकाफेकी केली. जिल्हा अध्यक्ष बळीराम काका साठे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु माने यांनी काका साठे यांच्यासोबत हुज्जत घातली. रागाला आलेल्या साठे यांनी जा बाबा तू पक्ष सोडून म्हणून आपला राग व्यक्त केला. Bureau report, BANDHUPREM NEWS, Solapur.
नमस्कार, मी महेश नागनाथ माने. मी सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ग्रामीणचा मी कार्यालयीन सरचिटणीसचा प्रवक्ता मी आहे. गेली जवळपास 3 एक वर्ष झालं पक्षात प्रमाणे काम केलं. मी पूर्वी पक्षाचा शहराचा मी खजिनदार, ग्रामीणचा मी पदवीधरचा जिल्हाध्यक्ष, त्यांना जिल्ह्याचा उपाध्यक्ष, मग पुन्हा फुटी झाल्यानंतर परत मी कार्यालयीन सरचिटणीस पद मार्ग दिलं, मग प्रवक्ता पद दिलं. मी उमेश पाटलासारख्या किंवा त्या सूरज चव्हाणसारख्या अशा अनेक लोकांना मी अंगावर घेऊन आपल्या पक्षाची बाजू मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. वेळेप्रसंगी गुन्हे दाखल झाले, वेळेप्रसंगी मारहाण झाली, आम्ही सगळं सहन केलं. जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा सत्तेचा मर्यादा न सकता पक्षासोबत निष्ठेने राहून निष्ठेची मीठ भाकरी खाणं पसंत केलं. हे सगळं सहन केलं. गेल्या 6 महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्यातला एका गावातला एका तालुक्यातला छोटासा माणूस, ज्याला बीजेपीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणलं जात होतं, तो प्रवेश करतो आमच्या पक्षामध्ये. तो प्रवेश करताना त्याच्यासोबत किती माणसं होती हे पक्षाने बघितलं पाहिजे होतं. बरं, तरीही तो प्रवेश केला. आमचं असं म्हणणं होतं, त्यांनी प्रवेश केला किंवा त्यांनी प्रवेश त्यांनी केला होता, ज्या पदात ते भाजपात ते होते त्याच पदात त्यांना कायम ठेवण्यात यावं. त्यांची इच्छा नव्हती. पुन्हा ते आमच्याकडे आले, वैयक्तिक महेश मानेकडे आले, त्यांनी हातापाया पडलं. त्याचे पाया पडलेले फोटो मुंबईच्या ऑफिसचे, प्रांत ऑफिसच्या, रवींद्र शहाजीराव पाटील, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका माळशिरस, ही व्यक्ती आली, हातापाया पडले. त्यांना मी पक्षाचा प्रदेश सरचिटणीस पद केलं, ते पद दिलं. त्या पदावर ते काम करत होते. संघटना काय असते, चळवळ काय असते किंवा पक्ष काय असतो, ज्याला मिठाचं पण ज्याला ज्ञान नाही अशा लोकांना तुम्ही ते पद देता.
बरं, ते पद दिलं हरकत नाही, आम्ही शिफारस केला पद दिलं असेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 6 महिने घरादारावर तुळशीपत्र ठेवून आम्ही फिरलो. आम्ही माझ्या गाडीचं एका 70,000 रनिंग गाडी झाली माझ्या गाडीचं.
आता काका, तुम्ही काय वाद घातला ते सांगा.
आणि त्या सांगतोय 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 ते सांगतोय.
काय वाद घातला? काय वाद घातला?
विस्तृत नको
हे सगळं झाल्यानंतर त्याला ग्रामीणचा कार्याध्यक्ष पदाला दिले देण्यात आलं त्याला त्या पानसाल त्या एक महिना जवळपास निवड करून त्यांची.
आत्ता काय
तेव्हा मी सांगतोय, आदरणीय पवार साहेबांना मी भेटलो, रोहित पवारांना मी भेटलो, साहेबांनी रोहित पवारांनी सगळ्यांनी सांगितले की ती निवड आम्ही स्थगित करतोय. नंतर मी जयंत पाटील साहेबांना पत्रव्यवहार मी केला. त्यांच्या पत्त्यावर, काकांच्या पत्रावर पोस्टल आम्ही ॲड्रेस टाकून त्यांना मी पत्रव्यवहार मी केलेला आहे. रिसिप्ट असेल ते आम्हाला ते कळालं. तिथं सगळं असताना देखील पुन्हा त्या माणसाचा लाड हे का करतात, माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, गेली वर्ष दीड वर्ष झालं पक्षाचा कार्यक्रम ग्रामीण असू दे किंवा शहराचा असू दे कार्यक्रम असू द्या, शहराचा कार्यक्रम शहराच्या लोक घेतात, ग्रामीण कार्यक्रम आम्ही घेतोय. आज तुम्ही पत्रकार बंधू तुम्ही नव्हता तिथं, जे जे आत उपस्थित होते त्या लोकांना कळलं असेल, अभूतपूर्व गोंधळ त्या कार्यक्रमात झाला. कुठल्या मतदारसंघातलं कोण काय बोलतंय कळत नाहीये. काल रात्रीपर्यंत मी सांगतोय की ग्रामीणचा वेळ आम्हाला वेगळा द्या, वेळ दिली गेली नाही का? कोणीतरी एक माणूस चुकीचा फिडिंग करतोय वर प्रदेश ऑफिसला, तो सांगतोय की एकत्र आपण कार्यक्रम करू, वेळ आपल्याला नाहीये. जर वेळ तुम्हाला नव्हता साहेब, 12चा टायमिंग आम्ही दिला होता, आम्ही 10चा टायमिंग घेतला होता, 12चा टायमिंग ग्रामीणचा होता. आता वाजे जवळपास मला वाटतं 4 वाजत होता, 12 ते किंवा 1 ते 4 ग्रामीणचा सोसायटी कार्यक्रम झाला असता. शहरात 3 मतदारसंघ आहेत, त्यापैकी एका दिवस आपण लढतो आम्ही, आमचा पक्ष. ग्रामीणच्या मतदारसंघात जवळपास आम्ही 7 मतदारसंघ आम्ही लढतोय. 7 मतदारसंघातले जवळपास एका मतदारसंघात 2-3 2-3 इच्छुक माणसं आहेत. हे लोक ते त्यांचे त्यांचे माणसं घेऊन येतात, समज घेतात. आज आम्ही विचार केला होता, काल आम्हाला सुधीर खरटमल साहेबांच्या ऑफिस म्हणून शहराच्या ऑफिस मला फोन आला होता, मला व्यक्ती मला फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं तुमचा फोटो पाठवा कारण तुमचा फोटो बॅनरवर लावायचा आहे म्हणून. तेच सांगतोय. तर त्यानंतर मी मला काय माहिती कल्पना पण काय नव्हती मला. सकाळी येऊन बघतो मी कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या बॅनरवर माझा फोटो गायब आहे. मग 6 महिन्याखाली आलेल्या माणसाची निष्ठा काय चांगली झाली का? भाजपहून आलेले आम्ही वर्षभर केलेलं आमचं काम आमचं फिका पडलं का? निष्ठाचं नाही असं असतो का? निष्ठालाच म्हणतात का? आणि निष्ठावंत हे जर नाही असेल, हा निष्ठावंतचा मेळावा कुठल्या कामासाठी आहे, हा प्रश्न आम्हाला विचारच होता. पण प्रश्न विचार मी प्रयत्न केला, कानात बोलण्याचा प्रयत्न केला, कोणी दाद दिली नाही. नंतर काकांना तुमच्यावर फोन केला, माझ्याकडे कॉलेज आहे, काका म्हणे की मी बोलतो थांबा, बट ठीक आहे, हरकत नाही. स्टेजवर बसले होते, सगळं मान्य होतं. तुमच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेत तुम्ही जर त्यांना मांडीला मांडीला लावून बसता तुम्ही, तर अशा वेळेस आम्ही आमच्या सारख्या निष्ठावंतांना आम्ही काय करायचं? आणि ह्याच कारणामुळं आमचा रागाचा आमचा उद्रेक झाला. आणि ह्या बॅनरचा फोटो आमचा, हा जो बॅनर छापलेला आहे ह्या बॅनरचा फोटो मला फक्त माझा एकच ओपन चॅलेंज आहे, जो फोटो ग्रामीणचा 2 नंबर पदाधिकारी म्हणजे बॅनर लावला गेला आहे त्या व्यक्तीचा फोटो ह्या बॅनरच्या फोटोच्या अगोदर भाजपमध्ये असताना आणि राष्ट्रवादीमध्ये असताना कधी दिसला असेल ना, तर साहेब, मी 1 लाख रुपये मी चॅलेंज मी तयार आहे.
काका काय म्हणाले बोलून झालं?
काका म्हणतात की मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो. काकांचा एक स्वभाव आहे. आज काका बरोबर रागवले असतील, काका म्हणजे चिल्ले असेल माझ्यावर, बरोबर ऐकत नाही. काकांचा आतापर्यंत 50 वर्षाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. त्यांचा त्यांचा स्वभाव आहे त्यांचा. ते कोणाला तक्रार कोणाला करत नाहीत, चाडाचोडी कोणाला करत नाहीत. पण एक आहे, काकाने मी वारंवार बोललो की तुमच्या वेळेसचं व्यक्तिनिष्ठित राजकारण, मूल्यवर्धित राजकारण, आजचं राजकारण वेगळं आहे. कारण आज असेच जर नालायक लोक जे काही बाहेर नेतात पक्षामध्ये आणि ते जर काकांना काढण्याचा जर प्रयत्न करत असतील, मग काकांना
नाही, पण आता तुम्ही माध्यमासमोर बोलल्यानंतर तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल पक्षामध्ये.
पुढची भूमिका काय असणार आहे?
ऑलरेडी तयारी मी करून आली. ऑलरेडी मी तयार करून आली मी ऑलरेडी.
पुढची भूमिका सोडण्याच्या तयारीत आहात का?
अजून किती किंमत मी मोजावी? गेले वर्ष दीड वर्ष मला किंमत मोजतोय, माझी किंमत मी मोजतोय. माझ्यावर गुन्हे दाखल झाले माझ्यावर. उमेश पाटलांच्या बायकोच्या प्रॉपर्टीवर मी गोष्टी काढल्या. सुरेश चव्हाणच्या खिशाच्या घोटाळ्याबद्दल मी बोललो. अजित पवार लाज वाटली पाहिजे अजित पवार असं मी बोललो, तरी आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही अजून काय संघर्ष आम्ही केला पाहिजे?
म्हणजे मग मी जयंत पाटलांना म्हणालो, वरून मंगल आणि आतून दंगल, खरंच दंगल आहे का?
दंगल होती मध्ये.
हे तुम्ही आता बघू शकता तुम्ही.
नाही, ते तुम्हाला काय वाटतं, तुम्ही उपस्थित होता.
ग्रामीणच्या ह्याच्यावर मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला मला एक प्रामाणिक भूमिका मी मांडावीशी वाटते मला मीडियासमोर. आजही निष्ठा आहे. माझ्या हातामध्ये ही अंगठी आहे. ह्या अंगठीवर आजही शरदचंद्र पवार साहेबांची सही आहे.
वरून मंगल आतून दंगल आहे का?
आजही मनामध्ये शरदचंद्र पवार साहेब कायम आहेत. आमचं मत एवढंच आहे, मला पद देण्याची खंत मला नाही आहे. उपरसुंबे लोकांना पद देऊ नये. आतूनची दंगल आहे, आतली जी दंगल आहे ती दंगल संपू शकते, फक्त गटबाजी न करता संघटना चालवली पाहिजे.
कोण गटबाजी करतात?
साधा तालुका अध्यक्षाचा निवडीचा अधिकार म्हणजे काकासाहेब साठेला नसेल, तालुका अध्यक्ष काढण्याचा अधिकार जर काका साठेला नसेल, जिल्ह्याची निवड करण्याचा अधिकार काका साठेला नसेल, मग जिल्हाध्यक्ष मग काय खुर्चीला हार घालून ठेवलाय का? हा प्रश्न आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.